मंचावरचे. आणि नेहमीप्रमाणे मी आवरण का घातलंय हे तुम्हाला दरवर्षीच मी असं कधी करत असतो. दुसरं वर्ष आहे माझं, मला रिपीट केलंय त्यांनी, का ते मला माहित नाहीये. ही जी शॉल आहे ही नागालँडच्या चाकेसांग नावाच्या ट्राईबची आहे. कारण तिथे जेवढ्या ट्राईब्स आहेत, नाही नाही चाकेसांग नागालँडला होतो तीन वर्ष.
खासी लोक जास्त
नॉर्थ ईस्ट मध्ये दोनशे ट्राईब्स आहेत, सगळ्यांची वेगळी वेगळी खाद्य संस्कृती आहे, सगळ्याच गोष्टी वेगळ्या आहेत कपड्यांपासून सगळ्या. तर त्यातली चाकेसांग नावाच्या ट्राईबची ही असावी असं मी उलटी उत्साह मला ते माफ करतील की उलटी घातलेली नाहीये. माग दरवर्षी ह्या विषयावर बोलतो, मागच्या वर्षी तेच बोललो होतो. मी थोडस वेगळा एक हटके मुद्दा घेणार आहे की खाद्य हे संस्कृतीतून म्हणण्यापेक्षाही उपलब्ध उपलब्धतेतून येत असतं आणि बघायची एक प्रवृत्ती असते. उदाहरण समजा माझा शर्ट जो आहे मुद्दाम घातलाय मी आज, हे बघितलं कोणतरी लाकुतीचा रंग आवडेल, रक्ती, हे हा रक्तीचा रंग आहे आणि रक्ती शिजवली की मग लाकुतीचा रंग असा होतो. समजा एक खूप सुंदर कोंबडा चाललेला आहे असा समोर मोठा तुरेवाला वगैरे, तर एका काय काय म्हणेल, काय रंग आहे, सुंदर दिसतो बरं का तो. एक काय म्हणते किमान दोन तीन किलो तरी पडेल, आणि एक काय म्हणेल काय भारी लागेल खायला हे. म्हणजे हा तुम्ही ज्या वातावरणात वाढता त्यातून हे येत असतं. नागालँडला गेल्यानंतर मी जेव्हा तीन वर्ष तिकडे काढली नॉर्थ ईस्ट मध्ये, तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझे अनेक मित्र म्हणायचे, जेव्हा ओळखी झाल्या तेव्हा खूप म्हणजे ओळखी म्हणजे तिकडं मी त्यांनी मला सहज सामान मिळतो तेव्हा, साहूजी हम सिर्फ एरोप्लेन नहीं खाता है. क्यों नहीं खाता है? वो लोहे का होता है ना, इसलिए नहीं खाता है. म्हणजे आम्ही काही खाऊ शकतो. म्हणजे मी अशा समाजात तीन वर्ष काढली की ज्या समाजामध्ये मी देतो मी देतो ज्या ज्या लोकांना वर्ण, जात, अस्पृश्यता काही त्यातलं काहीच माहित नाहीये, अशा समाजात तीन वर्ष काढली. इतकं बरं वाटलं की माझा जन्म इकडं का झाला नाही, तीन वर्ष काढली. तर त्यांना माहितच नाही की कोण कोण स्कूलवर शिवून घेत नसतं, कोणी खाण्यावर नावं ठेवतं. ज्या समाजात अशी एक संस्कृती वाढलेली आहे तिथं आपण जर राहत असू ते वाईट कसे असतील, वो कुछ भी खाते हैं. मला माध्यमांबद्दल सांगायचं आहे, माध्यमांबद्दल बोलायचं आहे की आपल्याकडची माध्यमं इतकी पार्शल आहेत आधीपासूनच की जेव्हा जेव्हा का वाईट घडतं नॉर्थ ईस्ट मध्ये तेव्हा तेव्हाच आपण छापतो किंवा ऐकतो किंवा वाचतो, पण तिकडे चांगल्या गोष्टी आपण कधी मांडलेल्याच नाही, कधी सांगत नाही आहोत. मग ते कुत्रे खातात, ते साप खातात, ते बेडूक खातात, ते झुरळ खातात, असं काहीतरी त्याबद्दल मला उत्सुकता असते. किंवा म्हणजे नागालँड आणि त्या नॉर्थ ईस्टच्या मुलांचं ऍक्सेंट बोलण्याचे आहेत ते टोटल अमेरिकन असतात, हे आम्हाला कळतच नाहीये. ते आपण काही रंगीत कपडे दाखवतो की ते उड्या मारतायत, भाले घेतलेले आहेत, पण तशात तसं नाहीये. ते वास्तवापासून आपण खूप दूर जाऊन काही गोष्टी बघत असतो. तर आज मला खर तर सोनवणे सर आणि सुरतेंनी जे काही सांगितलं ते त्याबद्दल म्हणजे बरंच ते त्यांनी आधी प्रस्ताव, त्यामुळे खूप बरं झालं की मला वेगळं बोलायचं होतं. जेव्हा आपण गोवंश हत्याबंदीचा कायदा पास झाला, गोहत्याबंदीचा नाही, तो एकाहत्तर बहात्तरचा गोवंश हत्याबंदीचा कायदा महाराष्ट्रात जेव्हा लागू झाला, त्यानंतर सगळी माध्यमं ही मुस्लिम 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 मध्ये मुस्लिम उपाशी उपाशी मरतील असं म्हणत होती. पण मुस्लिमांपेक्षा आम्ही हिंदू असून किंवा बौद्ध असून बीफ खाणाऱ्यांबद्दल आम्ही कुठे एक शब्द विचारला नाही. आमचे नेते पण बोलले नाही की आमच्या लोकांचं अन्न तुटतंय म्हणून. इथे जर मुस्लिम मारे बारा टक्के, बावीस टक्के आम्ही खाणार आहोत ना बीफ खाणारे. आम्ही विचार विचार सुद्धा नाही की ना, हा त्याला प्रश्न पडला पण नाही की खटकाच्या दुकानामध्ये का कॅलेंडर हिंदू का कॅलेंडर असते, हा प्रश्न पडला. मराठी कॅलेंडर का असतात किंवा बीफच्या खानावळींमध्ये मराठी बोर्ड का असतो, कोणासाठी असतो, हे तर प्रश्न पडायला पाहिजे होते. आम्हाला सगळे गृहीत धरलं की आम्ही खातच नाही आता, तर उलट आमच्या पोटावर जेव्हा पाय पडला तर आमचे नेते तेव्हा हात वर करून निघून गेले. अद्यापपर्यंत मागच्या बारा ते पंधरा वर्षामध्ये आमची दखल घेतलेलीच नाही, आम्ही बीफ खातो म्हणून. आता आम्ही बफ खातो. लोकांना आणखी कळत नाहीये की आम्ही आता बीफ खात नाही कायद्यानं, आम्ही बफ खातो. बफ म्हणजे म्हशीचं मटण, बीफ म्हणजे गोमांस, बफ म्हणजे म्हशीचं मटण. आणि एक चांगली गोष्ट आहे की जुडाई जुडिझममुळं आणि इस्लाम लोक हे रक्त रक्त खात नाहीत. आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, प्रोटीनचा मोठा सोर्स आहे तो. जर ते खायचं आम्हाला तेही मिळालं नसतं रक्त पण. आणि काय तर म्हणजे ब्लड केक ना, हा म्हणजे तेच ते रक्ती म्हणजे ब्लड केक असतं. इतकं इतकं असं इतकं ते असं हे करून ठेवलेलं आहे की इंग्रजीत बोललं की ते हे वाटत किळसवाणं वाटत नाही. म्हणजे का मी मुस्लिम असंच गप्पा मित्राला म्हणालो की म्हणलं तुम्ही मुरदाड खात नाही ना? नाही. मग मासे कसे खाता म्हणलं मुरदाड? तो बोलतो मग त्याला कळच ना काय बोलायचं ते. बोले वो क्या बोले, वो उधर से जा रहे थे, बोले समुद्र में सब भूख लग गई थी, क्या खाएंगे, बोले उन्होंने तलवार ली, ऐसे ऐसे कर दिया, उधर कल्ला आ गए, बोले उसको होगा हलाल. अरे कुणाला फसवता तुम्ही हे?
म्हणजे आपल्याकडे माध्यमांमधून आपण जर बघितलं, आता मागच्या एक वर्षभर किंवा अनेक वृत्तपत्रांमधून सदर चालतात अन्नावरची, असं वाटतं की महाराष्ट्र अख्खा शाकाहारीच आहे, शंभर टक्के शाकाहारी. महाराष्ट्रामध्ये कुणी साधं भाकरीसोबत मटणाचा रस्सा सुद्धा खात नाही. तुम्ही बघा सदर काढून काय लोक लिहितात ते. अरे केव्हा तरी लिहा ना, ठीक आहे तुम्ही बीफ बद्दल लिहू नका, अंड्याबद्दल तरी लिहा ना. एवढं काय तुम्हाला वरून प्रेशर आहे, अंड्याबद्दल लिहा. कोंबडी म्हणजे पोल्ट्री फार्म काय आम्ही काय ह्यासाठी काढतात का की पक्षी बघण्यासाठी? आणि समुद्रातले मासे म्हणजे काहीतरी मोठे अक्वेरियम आहे जगातले, महाराष्ट्रामध्ये कुणी मासे पकडत नाही. किंवा मासे चिकनात ते फक्त दिसन करतात की कोंबडीचा लिव्हर कुठं असं कापतात का? अरे काहीतरी लिहा त्याच्याबद्दल तुम्ही. माध्यमांनी काय लावलं हे? ठीक आहे तुम्ही गायबद्दल लिहू नका, तुम्हाला ते पटपट, निदान बोकडाबद्दल लिहा, निदान मेंढी आणि काय फरक ते तरी लिहा शेळीबद्दल. निदान प्रयोगशाळेमध्ये अमुक मोठ्याने गाईचं आहे की बैलाचे सिद्धच करता येत नाही अजून. समजा कुठं जर मांस जप्त केलं असेल गाईचं म्हणून किंवा बैलाचं म्हणून, तर ते मांस सिद्ध करता येत नाही. हे तरी ही दृष्टी लावा ना तुम्ही, ही गोष्ट लावत नाही. बदकाच्या अंड्यातला आणि कासवाच्या अंड्यातला फरक, कासवाची अंडी पण गोल मोठी असतात, ती विकली तर कळतं तुम्हाला की त्यात भेसळ भेसळ नसते का ती पण. आत्ता ज्या बातम्या आल्या होत्या, मी मुद्दा माध्यम बोलतोय माध्यमांबद्दल, आत्ता आठ दिवसापूर्वीच्या, की काय तर म्हणे चरबीचं तूप विकलं वगैरे करून. संस्कृतमध्ये चरबीला तूप म्हटलेलं आहे, तेच मूळ तूप आहे. जर चरबी ही प्राणीच असेल तर तूप सुद्धा प्राणीच आहे, दूध प्राणीच आहे, लोणी प्राणीच आहे, दूध सगळंच प्राणीच आहे ना. मग जेवढे जेवढे दुग्ध पदार्थ आहेत ते सगळे प्राणीच आहेत. बरं, कुठलीही गाय, म्हैस, शेळी आणि कोंबडी असेल ती स्वतःहून दूध बीध देत नसते. आपण दूध काढतो, आमची गाय एवढं दूध देते म्हणून ती दूध कुठे देते? तू दूध काढून देतो ना. साधी गोष्ट आहे ही, आपण दूध काढतो म्हणून नॉर्थ ईस्ट मध्ये परंपरेनं तिथल्या आदिवासींमध्ये कुठल्याही प्राण्याचं दूध काढलं जात नाही. इव्हन अशा नोंदी आहेत आतापर्यंतच्या की त्या बायकांचं किंवा तिकडच्या संस्कृतीमध्ये गाई म्हशी दूध काढलं जात नाही. त्याचं कारण असं आहे, ते म्हणतात की जसं माझ्या बा- दूध माझ्या बाळासाठी आहे तसं ते दूध तिच्या बाळासाठी आहे.
मग एवढे जर त्यांचा विचार करत असतील तर ते कसे मागासलेले असतील? मग ते चरबीवर येतो परत. ते चरबी काहीतरी म्हणे घाणेरडी असते कोण काढतात, त्यांना डायफ्रॉम माहित नाही, त्यांना प्राण्यांची अनाटॉमीच माहित नाही. बातमीदारांनी त्यांना माहित करून घ्यावं की प्राण्याचं आतड कुठं सुरू होतं, कलेजी कुठं असते, फाशी कुठे असते, उंदवर कुठं असते, ते कसे सोलतात, एकदा वर माहित करून घ्यावं ना, म्हणजे कळेल त्यांना कुठल्या कशाला काय म्हणतात ते. ते मुळात माध्यमात लोकांनाच माहित नाही, त्यांना नुसतं कव्हर करतात. ती काय घाणेरड घाणेरड नसतं ते. सॉलिड चरबी जी निघते ना ती लिटरली तो प्राणी जर गोवंशाचा असेल पिवळी जर्द असते, जरा पितांबरासारखाच रंग असतो, आणि जी चरबी पांढरी शुभ्र असते ती म्हैसवर्गीय असतं. त्याला विश्वामित्री शब्द वापरलाय, विश्वामित्री. विश्वामित्री पवित्रा घेणे ते आमचे माध्यमकर्मी करतात. तर अगदी सरळ सरळ दिसतं ते, आणि ते ते ह्याच्यात सिद्ध करता येत नाही की कशाचं काय आहे ते. आणि मग ते तूप म्हणे ते भेसळ करतात. चरबीत काय भेसळ करणार ना, चरबी शुद्ध असते तर त्यात काय भेसळ करणार? आणि साधी गोष्ट आहे, ती तूप कसं बनतं मग ते जे सॉलिड चरबी असते त्याला धुत नाही, त्याला वाळवतात. एवढा मोठा तो डायफ्रॉम निघतो साधारणतः. त्या उंदवर त्या आतमध्ये असते, वजडे असते. बरं, ते प्राण्या रवण करणाऱ्या प्राण्याला चार जठरं असतात, चार प्रकारची. त्या जो टर्किश टॉवेल निघतो ना, बघितला कोणी? तो टर्किश टॉवेल जे आहे तो खाण्यासारखा लोकांना आवडतो बऱ्याच जणांना. कलेजी असते, एपिग्लॉटिस म्हणजे फाशी असते, सगळी चव वेगळी असते. किडनीला सगळ्यात जास्त चरबी लागलेली असते. किडनी जी आहे ना, जेवढा चांगल्या घरचा प्राणी असेल म्हणजे खात्यापित्या घरचा, त्या प्राण्याच्या किडनीवर जास्त चरबी असते. बरं, प्राण्यांच्या किडनी सुद्धा, ज्याला आम्ही बोका म्हणतो, त्यात पण मुतखडे निघतात. एवढं सगळं जर असेल तर मग ती सॉलिड चरबी घेऊन लहान तुकडे करून जेव्हा टाकतात कढाईमध्ये, त्याला उबवतात, तेव्हा त्याला स्वतःच्या अंगचं तेल सुटतं, जसं आपला प्रेम सुटतं तसं प्रेम वर तसं ते. आणि मग ते ते सगळं सुटलं की ते सगळे तुकडे असे वर तरंगतात, असे भजासारखे, वड्यासारखे वगैरे. आणि मग ते असे झाऱ्यानं काढायचे बाजूला, त्याला म्हणतात चुणचुणे. म्हणजे एखादा मुलगा चुणचुणीत असतो ना, तर तिथं त्याला माहित होतं तो मुलगा चुणचुणीत आहे बरं का आमच्याकडचा, आणि पोरगं चुणचुणीत आहे म्हणजे थोडी तरंगती छानशी अशी. आणि मग ते कुणी चाकडून खातात आणि चुनचुन खायला मिळतात. मग तर असं ते मग ते जे म्हणतं ते घट्ट झालं. मी मी वाटीत सगळ्यात लावतो की एका डब्यामध्ये ती चरबी आपोआपच घट्ट तुपासारखी, आणि एका डब्यामध्ये तूप सेम ठेवायचं, त्यात कुणी सांगू शकणार नाही की ही चरबी आहे आणि तूप आहे म्हणून. सेम वास असतो, फ्रेग्रंट आहे त्याचा, बापरे, दोन्ही नसतं, तुम घ्या किंवा तुम्ही हे घ्या. हे जर वार्तांना कळत नसेल तर त्यांनी लिहू नये. काय मग जे बोलल्या प्राण्याचं कुठलेही अवयव वाया जात नाही, बरोबर आहे. जितकी लिंबूवर्गीय फळं आहेत जितकी त्यांना उंडोरीमध्ये निघालेला चोथा घातला जात नाही, तो त्याला फळ फळधारणा होत नाही. त्यामुळं त्या त्या प्राण्यांनी खाल्ले पोटातील जे बाहेर निघतं कच्च ते सगळं घातल्याशिवाय कुठल्याही लिंबू लिंबूवर्गीय फळाला ते खत घातल्याशिवाय लिंबू धरलं जात. तुम्ही कुठल्या शेतकऱ्याला विचारा, मग लिंबू खावीत का, मग किंवा संत्रे खावीत का, मोसंबी खावी का, कुणाला विचारा तुम्ही. जितकं कत्तलखाने आहेत तिथलं सगळ्यात महागडं खत जे असतं ते ते असतं, बघा तुम्ही काढून ते. त्यामुळं आपल्याकडे आपण आपले आपले वार्ताहर आहेत ना, वरच बघतात ते, तिथं काहीतरी घाणेरडं सुचत होतं वगैरे, आणि तू बघितलं जाऊन ते घाणेरडं नसतं काहीच त्याच्यामध्ये. तर आपला आपला प्रॉब्लेम काय झाला आपल्याकडे की आपण कुठल्या गोष्टीला आमच्याकडे काय झालं की आप स्वतःच्या खाण्याबद्दल आमच्यामध्ये न्यूनगंड निर्माण झाला शतकानुशतकांचा. कारण तुम्ही हे खाता म्हणजे तुम्ही काहीतरी खालचं हलकं खाता. हा न्यूनगंड निर्माण करण्यामध्ये आपल्याकडचे सगळेच म्हणजे अभि तथाकथित अभिजनवरचे असतील किंवा आणखीन कोणी असतील, ही सगळे मंडळी येते. जसं एक उदाहरण आहे, आमच्याकडे मानकेश्वर नावाचं गाव आहे बार्शीजवळ आहे, भूम तालुक्यामध्ये.
बार्शीच्या
तिथे एक सटवाई, आमचं कुलदेवता सटवाई नावाची देवी आहे. सटवाई आता आमच्या आता उच्च झाली, आता सुरू झालं सटवाईचं. तिथं ते देवीचा मंदिर मंदिर आला, तिथं मंदिर बांधलेलं आहे चांगलं, आणि आम्हीच बाहेर झालो त्यातून. बट तिथं परड्या आल्या, परड्या पुजतायत, तिला बोकडं सोडायची, पाठ सोडायची. आमच्याकडे ते बोकडं सोडायची पद्धत नव्हती, काळी पाठ सोडायची.
काळीपाट.
ती सुद्धा कुठली सोडायची, ती कोरी पाठ, म्हणजे जी कुमारी पाठ असेल, कुमारिका असेल, अशी पाठ सोडायची, अशी पद्धत आहे. आता ती तसं सोडायचं नाही म्हणत, आता कोण सांगायलंय? माझं म्हणणं आम्ही विरोध करत नाहीये, पण तुम्ही ज्या लादताय ज्या प्रकारे, तर अशा असंख्य गोष्टी आहेत की ज्या लादल्या जातात. आमच्याकडे चिवरीच्या जत्राशीच बंद केली. माझं म्हणणं आहे की लोकांनी स्वतः सेंद्रियबद्दल करू द्या ना, पुढे येऊन आम्हाला बंद करायचं म्हणून. तसं न करता मी मागे एक उदाहरण कुठं लिहिलंय होतं माझ्या आईचंच. मी दहावीला नववी दहावीला असताना नववी पास झालो आणि आमच्या गावात ब्राह्मणाचं घर नाही आहे, तरी आमच्या गावात जातीयवाद आहे, लक्षात ठेवा. आमच्या गावात ब्राह्मणाचं घर नाहीये तरी जातीयवाद आहे, त्यामुळे ब्राह्मणावर पावत्या पडण्याचा अर्थ नसतो, बरं का. तर अचानक आमच्या आई, आमच्या गुरुवाचं घर आहे एकच, आणि आमचं ते कुळवाड्याचं घर आहे. आमच्या आई आली, सुरू केलं आईनं मला उन्हाळ्यात सुट्टीमध्ये बोर्डिंग म्हणाले काय घट्ट वरण, साधं वरण, फोडणीचं वरण, पापड, कुणाला माहिती सगळं ते, तूप. आठ दिवस झाले, दहा दिवस झाले. बरं आईला रट्टे खायचे, मग विरोध केला की तिला सांगितलं की हे खात पोरगा लवकर दहावीला पास होईल म्हणा, हे खाल्लं तर सात्विक ना. आणि मग त्या सात्विकतेतून शेवटी मला राग आला. घरी मटण आणलं होतं, मंगळवारचा बाजार होता, सगळं खाल्लं तर मी ती गवत खायला लागलो सगळं. शेवटी मी चंद्रावर गेला का नाही, अमेरिकेत लोक होय. मग म्हणलं ती मोठ्याचं मोठं खातात का नाही, तिला पटलं ते. म्हणलं जेवढे जेवढे शोध लागलात ना ते सगळे म्हणलं मोठ्याचं मोठं खाणं लोक आहेत म्हणलं, म्हणून ते पुढे गेले. म्हणलं त्या खाण्याचा त्याचा काय संबंध नसतो. मी होतो त्या नववीला होतो, नववी पास झालो होतो मी. बरं हे कोण ठरवतं चांगलं काय वाईट काय ते? आज सुद्धा माझ्या गावामध्ये जातीयता नसेल, लोक म्हणतात ना जातीयता नाही वगैरे, अस्पृश्यता नाही वगैरे, अस्पृश्यता नाही, डोक्यात तेच आहे ना. म्हणजे आपल्याकडे वर्णव्यवस्था असेल, आहार व्यवस्था असेल, सगळी वरून खाली गेलेली आहे, खालून वर गेलेली नाहीये. माझ्या शहरात समजा मराठ्यात पूर्वीच्या काळी तर महार मांगांना शिवून घेत नव्हते, आता पन्नास वर्षापूर्वीपर्यंत महार काय खातो ते मांगाला खातो हे मांगाला माहित आहे, पण मांग काय खातोय महाराला माहित नाही, मांग काय खातोय मराठ्याला माहित नाही, गुरुवाला माहित नाही, कुंभाराला माहित नाही, चांभाराला माहित नाही. पण पाटल्या घरात काय शिजते ते मला माहित आहे, का वाढून तिथून येतं ना. आपली सामाजिक व्यवस्था आहे, खाली संस्कृतीची व्यवस्था ही वरून खाली आलेली आहे, वरून खाली येते, खालून वर जात नाही. हा मग हे कोण ठरवतं मुख्य प्रवाहात या वगैरे? कुणी ठरवला मुख्य प्रवाह? कुणी सांगितलं हे चांगलं चांगलं असतं म्हणून? कुणी सांगितलं हे चांगलं श्रेष्ठ असतं म्हणून? जे जे अवेलेबल आहे ते आम्ही खातो ना. बरं जमिनीतलं पाणी विहीर आम्हीच खोदायची, पुन्हा ते पाणी उजवलं, पुन्हा आम्हालाच पाणी अस्पृश्य होत होते. मंदिर बांधायची आम्ही, दगड आम्ही फोडायची, भीती आम्ही रचायची, डुबीवर आम्ही उभं राहायचं, आणि ते प्राणप्रतिष्ठा झाली की पुन्हा मंदिरात येऊ द्यायचं नाही. ही काय व्यवस्था आहे? बरं जमीन सगळी चालली एकसारखीच आहे, पाणी खालून जमिनीतून एकत्रच येत आहे, पण ते स्पृश कोण ठरवलं? स्पृश स्पृश कोण ठरवलं ना? पाणी, अन्न, धान्य. बरं जो समाज आयती बसून खातो, चातुर्मास वगैरे करतो, त्या समाजातलं अन्न ते आम्ही ठेवलेलं फक्त पाणी संपले की पवित्र होतं, असं कसं का होईल? ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत. बरं आम्हाला कधी कोणी म्हणालं का इतकी वर्ष शतकानुशतकं, किती शतकं ते मला माहित नाही, असं मी म्हणायचं असं शतकानुशतकं.
की हे खाऊ नका असं कुणी म्हणलं का आम्हाला? कुठे मजबूर आली ही? पावसाळ्यात का फाके पडायचे? टमाट्याची भाजी का खावी लागायची? पत्र्याची भाजी का खावी लागायची? हम्म तांदूळ का खावा लागायचा? पिळे का खायचे? हम्म उमरा दोडा का का खावा लागायचा? कारण फाके पडत होते ना. कुणीही आम्हाला उपकार केलेले नाहीयेत. ही एक शोषणाची धर्मानं केलेली सामाजिक पद्धत होती, जी परत पुनर्स्थापित होऊ शकते, इतकं काय सोपं नाही येते. पण हा कुणीही आमचं पोषण करता नव्हता, कुणी फुकटामध्ये आम्हाला खायला घातलेलं नाहीये. त्यामुळे कोण वाटतं की आम्ही ह्यांचे पालक होतो आणि पोषक होतो, सगळे शोषक होते. शोषणाचीही पद्धत होती. आणि कुणी म्हणाल नाही की मेलेलं ढोराचं मटण ओढून नेतो खाऊ नको म्हणून, विकायला घेणं कोण जमत नव्हतं, मजबुरी पुढे सगळं आहे ते. म्हणून आमच्याकडे आमचेच लोक म्हणतात तुमचं काय मागा मारायचं, शिंगटात पेव असते. किती गंभीर तो शिंगटात पेव अर्थ आहे ना. शिंगात जनावरांचे शिंग असतात ना ओढून नेलेल्या, ते त्याच्यामध्ये धान्य जपून ठेवणं. मग पेव लोकांचे जमिनीत असतात विहिरीसारखे आणि आमचे पेव शिंगटात पेव. म्हणजे ह्या म्हणी सुद्धा एकदा एक दुःखाचा काय म्हणतात शोषणाचा एक परिचय होऊन गेली ना, म्हणून मग तमाशा सोंगडे कोण असायचे? आमचेच लोक. स्वतःवर विनोद करून घ्यायचे आमचेच लोक. कारण एका एक विशिष्ट पातळीवरच सगळं गेलं ना की माणसं स्वतःवर विनोद करायला सुरू करतात. तर तेच आमच्याकडं खाद्य सुरू झालेलं आहे. आणि चवी ह्या डेव्हलप होत असतात, त्या नजरेनं होतात. आता आज पण माझी पोरं माझ्या पोरात बसलेलं, आम्ही तूप नाही खाऊ शकत, खरंच तुपाचा वास येतो, तूप नाही खाऊ शकत नाही, माझ्या पोरात बसलो त्याला विचारतो मला तुपच खात नाही आम्ही, तुपच सहन होत नाही, वास येतो, वास आला तरी उलटी होते. मला दूध पचतच नाही बिलकुल, दुधाचं काहीच खात नाही नाही, पण मटन मटन खातो, दूध देणाऱ्या प्राण्यांचं मटन खातो, पण मला ते पचत नाही बाकीचं. कसं करायचं आता? संस्कृती आहे ना ही, पण ती आमची संस्कृती आहे, आम्ही आमचं खातो, आम्हाला खाऊ द्या ना. खरं तर थाळी शब्द नको होता, परात शब्द पाहिजे होता. थाळी म्हणजे परत ते असं ना, ते एकदम त्याच्या मोठं त्याच्या वाट्या वगैरे ठेवलेल्या आणि सगळं थाळी. भाकरी काला केला वरपिले की झालं, तर कशाला करायचं? कारण आमच्या संस्कृतीमध्ये खाद्य आमच्या संस्कृतीमध्ये कधीही सुक्या भाजीची चेन परवडलेली नाही कोणाला, फक्त पातळ भाज्या. कारण माझी आई पण म्हणते की स्वयंपाक हा नकीमुठीचा खेळ असतो. घरात दहा माणसं आहेत, तिला बरोबर कळतं की आज किती कालवण वाढवायचंय, किती पाणी वाढवायचंय, किती मीठ टाकायचंय, मग कुस्करून खाणे. सुक्या भाज्या मग डब्याला जाताना डाळ कांदा केला, पेंडपाला केला, ह्याच्या पलीकडे सुक्या भाज्या झालेल्या नाहीत आमच्याकडे. त्यामुळं ही सगळी चेन आहे. आणि आमच्या संस्कृतीत कधी खाद्य संस्कृती कधी चेन नव्हती. आम्ही जे समोर येईल ते खायचं, कारण जगायचं महत्वाचं होतं, जगणं महत्वाचं होतं. त्यातून चवी होत गेलेल्या आहेत. कमीत कमी पदार्थांमध्ये जेवढा चांगला पदार्थ चविष्ट बनेल ती खरी सुगरण.
भात दुष्काळ पडेपर्यंत, त्यानंतर उलट झालं दुष्काळानंतर अमेरिकेहून गहू आले, आम्ही बिघडलो. सातू आले, इलो मिलो आला, काही लोकांनी बरबडा खाल्ला आणि महत्वाचं म्हणजे तेल आलं, पामतेल पहिल्यांदा, सोयाबीन पामतेल. तोवर आमच्या आहारामध्ये फक्त शेंगदाणे कुटून घालणे, त्या पलीकडे कुठलंही तेल पदार्थ नव्हते. बाटली शिशीत घेऊन जवारी घालायची आणि शिशीत तेल आणायचं सणापुरतं आणि त्याला फोडणी म्हणत होते आमच्या आया बिया, ते चरका दिला म्हणायचा. आणि डाळीच्या तिरुंब्या आणल्या होत्या, तिरुंब्या हा शब्द होता. खळबूट करायचा, तुरीडाळ शिजवायची, त्याच्यामध्ये पीठ बीठ ते शिजल्यावर शेंगदाण्याचं कूट घालायचं, झालं खळबूट. ही शिवी होती खळबूट काही लोकांना, काय खळबूट आहे म्हणायची ती, म्हणजे फोडणी हा प्रकार नव्हता. आणि जेव्हा आमच्याकडे पैसे यायला सुरू झालं दुष्काळामध्ये, खऱ्या अर्थानं भात दुष्काळामध्ये आम्हाला पैसा रोख बघायला मिळाला, तोवर सगळं बाटून होतं ना ते मजुरी केलेली. मग आमच्या बायका सुगरण झाल्या, जेवढं जास्त तेल तेवढं जास्त सुगरण, एवढं तेल घातलं सुगरण, सगळा वचपा काढला शतकोन शतकांचा तेलाचा. आधी पूर्वी फक्त माझ्या फोडणी मांडायचीच असते आमच्याकडे ना, सगळी बाजूला काढायची, तुकडे करायचे की तेच त्याचीच फोडणी. जेव्हा तेल सोपं झालं, सगळं हाताशी आलं. आता मग माझ्या मुलांना प्रश्न पडतो की पप्पा आपण गरीब आहोत का, डब्याला ज्वारीची भाकरी दिली तुम्ही आईला. त्यामुळं आपण बदल स्वीकारायला हवेत, लादलेले बदल स्वीकारायला हवे आणि आपल्या अन्नाची लाज कधीही वाटू द्यायची नाही आणि वाटू दिलेली नाही. संस्कृत साहित्यामध्ये सॉलिड फॅटला, चरबीला वसा वपा म्हणतात, वपा आणि वसा म्हणतात, वपा आणि वसा म्हणतात. तर मग वसा घेत असतील लोक काय घेत असतील? मी अमुक गोष्टीचा वसा घेतलेला आहे म्हणजे काय घेत असतील? चरबीला वसा म्हटलं हो. सॉलिड फॅट जी चरबी आहे, मांद मांद परत मांद सांग, अरे मांद शब्द विसरलो तुम्ही बोलतो तुमच्याशी. मांदा आहे ना, त्या मांद्याला संस्कृतमध्ये वपा आणि वसा म्हटलेलं आहे. आणि मग लोक वसा म्हणजे काय घेत असतील? आणखीन एक प्रत्येक आता एक मिनिट पुढे जात होता तो. बोन मॅरो माहित आहे ना, नळीमध्ये नळ्या फुटतात ते, मगज मगज
गुद्दू गुद्दू.
हा हा गुद्दू, हा गुद्दू हा. तर प्राण्याला म्हणजे मोठ्या प्राण्याला, गाय म्हैस बैल वगैरे, सोळा प्रकारचे टोणे असतात, सोळा जॉईंट्स असतात, सोळाचे सोळा नाव आहे. त्यातले एक नाव आहे ते मेट्या. मेटा कुटीला येणे शब्द आहे ना, तो तिथून आलेला आहे. त्याचं नाव असं बसलं ना, उठतच नाही जागेवरून, ते म्हातारं झालं, डगर झालेलं असतं ते उठवलं लागतं. तर इथे ज्या खुब्यावर ज्या असतात ना जॉईंट्स, मेन जे मोठे टोणे निघतात ना, त्याला म्हणतात मेट्या. आणि मग वसणे म्हणजे शोषणे. नळीत टोणा ठोकताना तोंडानं जर शोषला तर तो वसू, तो ठोकून काढला तर ते बळ. असा फरक आहे तो. तोंडा शिजल्यानंतर मग काठोटीत किंवा पाट्यावर ठोकणे, त्यातून जे बाहेर बोन मॅरो येतो त्याला म्हणतात बळ काढलं, आणि तोंडानं शोषलं की त्याला म्हणतात वसू. असा तो भेद आहे तो. मग मी वसा घेतलेला आहे.